ॲक्च्युली मी यांच्याकडे यायला लागल्यापासून मला तर सगळेच सुखद अनुभव आले आणि एक अंतर कमी होत जास्त मैत्रीचं नातं निर्माण व्हायला लागलं. यांना पत्रिका समजत नाही. थोडाफार मी अभ्यास केलाय, पण मला खूप काही ज्ञान नाही आहे त्यातलं, पण कुठे काय ग्रह असतात वगैरे एवढं माहिती आहे. आणि मला अतिशय कधी म्हणजे जे म्हणतात ना आपण भोंदूगिरी किंवा लबाडी लोक करणार लोक असतात, ते सांगतात वीस हजार द्या आम्ही पूजा करतो, या कधीही असं कुठलीही गोष्ट सांगत नाही. आणि जे सांगतात की ते तुझं तू कर, तुझ्या घरात कर, तुझ्या देवाला कर, किंवा तू जा कुठेही जायचं असेल. मला त्यांनी सांगितलं की ती अमेरिकेत असते बरं, तर एक म्हणजे अंकुर, आता तिचं लग्न ज्याचं झालंय अंकुर लिमये, तो तिच्या मागेच लागला होता की हो म्हण वगैरे म्हणून. शेवटी ती म्हणली की ठीक आहे हो म्हणते मी तुला. आणि ते सांगायला ती सप्टेंबर सात सप्टेंबर सहा सप्टेंबरला तिथून निघाली, सात सप्टेंबरला दिल्लीत आली. आणि दिल्लीत पोचल्यानंतर तिचा फोन आला मला की मी लँड झाले दिल्लीत, पुण्याला येते. तर माझा आवाज ऐकून ती म्हणली, मामा तुझा आवाज असा काय येतोय, काय झालं? म्हटलं काय नाही, बाबा is serious, मी त्याला जोशी हॉस्पिटलमध्ये घेऊन आलेली आहे. ॲस्पिरेशन न्युमोनिया किंवा लाळ किंवा उलटी घशात जाऊन ती लंग्समध्ये जाऊन लंग ब्लॉक झालं होतं त्याचं. मी ज्यावेळेला घेऊन गेले त्यावेळेला तेवीसच्या आत त्याची ऑक्सिजन लेवल गेलेली होती आणि एकशे पस्तीसच्या वरती कार्बन डायऑक्साईड लेवल गेलेली होती. ऑलरेडी कोड ब्लू म्हणून डिक्लेअर केलं होतं तिथे आणि त्यांचे पळापळी चालू झालेली होती सगळी. मी यांना फोन केला, म्हटलं काय करू, म्हणजे असं असं झालेलं आहे बा की is very serious, काही काळजी करू नको, व्यवस्थित यातनं बाहेर निघेल. वरदाला खरं सांगायला यायचं आली होती की मी लग्नाला हो म्हटलंय त्याला म्हणून. आणि नंतर तिला असं वाटायला लागलं की मी याला हो म्हणले म्हणून बाबाला काही झालं की काय. मग तेव्हा त्याला ते सी पी आर वगैरे सगळं दिलं, त्यातलं सगळं हे झाल्यावर पंधरा दिवस व्हेंटिलेटरवर होता. मी त्या दिवशी त्यावेळेला फोन केला, म्हटलं काय होईल, ते म्हटलं काहीही होणार नाही, व्यवस्थित बाहेर निघेल, एकदाच फक्त म्हण अशक्य ते शक्य करतील स्वामी, बाकी काही करू नकोस. मी खरंच तेव्हा मी I C यूच्या तिथे बाहेर तिथे बसले होते, मी बघत होते डोळ्यांनी त्याचं काय चाललंय सगळं ते. खरोखर लास्ट सगळ्या हे चाललेल्या होत्या आणि मी तेवढंच बोलले आणि शांत बसून राहिले होते. पंधरा दिवस व्हेंटिलेटरवर असलेला माणूस सोळा दिवशी व्यवस्थित स्वतःच्या पावलांनी घरी आला. त्याच्यानंतर मला त्यांनी सांगितलं होतं लग्न होईपर्यंत त्रास आहे तिला, पण त्रास आहे म्हणजे मला असं वाटत होतं कॉमन की काहीतरी मुलाकडचे मागतात किंवा हो म्हणतात नाही म्हणतात वगैरे वगैरे.
लग्नाच्या वेळेला इथे आलं आणि तिने विचारलं, रजिस्टर मॅरेजच करणार होतं कारण माझ्या नवऱ्याला दूर वगैरे याच्यासमोर जायचं नव्हतं. आता करू का, बाबा येईल ना लग्नाला सही करायला? ह्या गप्प बसल्या आणि नंतर तिला म्हणलं ते नाही मला माहिती, पण रिसेप्शनला नक्की आहे बाबा तुझा. आम्ही हसलो. आता ते मलाही कळलं नाही की हा काय म्हणतात. पण लग्नाच्या दोन दिवस आधी त्याचा अचानक बीपी इतकं शूट झालं, म्हणजे जे ऐंशी आणि एकशे वीस असतं ते जवळपास एकशे सत्तर आणि दोनशे साठ असं दिसत होतं. त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो, तो आयसीयू मध्ये होता, तो कोमात गेला लग्नाच्या दिवशी. पण दुसऱ्या दिवशी माणूस बरा होऊन आला आणि रिसेप्शनला सविस्तर केला, पूर्ण वेळ होते व्यवस्थित. आणि यांनी मला सांगितलं काही होणार नाही, तो नातवंड वगैरे व्यवस्थित बघणार आहे, काही काळजी करू नको. आणि is now is okay, काहीही त्यांना होत नाही आता, काही नाही. आणि वरदाचंही लग्न व्यवस्थित झालं, म्हणजे पुढेही.
ह्या ह्याच्यात एक मेन मिसिंग लाईन ही आहे स्वामींची की आठवा शनी त्यांच्या मुलीच्या ह्याच्यात होता, तो अत्यंत घातक.
हो हो, मृत्यूस्थानातच.
आणि व्ययातला शनी, व्ययातला शनी जो हिच्या वडिलांच्या ह्याच्यात होता.
हो.
मेन म्हणजे हिच्या वडिलांच्या म्हणजे वरदाच्या वडिलांच्या नशिबात मुलीचं लग्न बघणं नव्हतं.
आणि आम्हाला वारंवार सांगायचे की तिला म्हणा तिकडेच लग्न कर, पण मलाच कळत नव्हतं की तिकडे का लग्न कर ना.
हा. आणि त्यांचा ते हॉस्पिटलमध्ये ऍडमिट झाल्यावर त्यांनी मला विचारलं तो वाचेल का?
हो
म्हणलं मला त्यांच्याबद्दल काही विचारायचं नाही, फक्त लग्न तिचं चांगलं होईल एवढंच बघायचं. मी लग्नाच्या तिथे आहे, तुम्ही काही काळजी करू नका, तिचं लग्न चांगलं होईल एवढंच आपण बघूया. आणि जसं यांनी सही केली, गळ्यात माळ घातली, त्यांनी डोळे उघडले आणि दोन दिवसांनी तो माणूस जो रिसेप्शनला आला तो आज तागायत घरी आहे.
हो टचवून. आणि त्या वेळेला मला म्हणजे इतका सिरियस होता, कोमात गेलेला होता, कार्बन डायऑक्साईड लेवल वाढत होती.
हम्म.
मी फक्त यांनी मला सांगितलं होतं तिचं लग्न करायचंय काही झालं तरी. मी म्हटलं मला विचारत होते पोस्टपोन करूया का, नाही करायचं, आता थांबायचं नाही. आणि अक्षरशः सह्या केल्या अकरा वाजून अकरा मिनिटांनी आणि अकरा वाजून पंधरा मिनिटांनी हॉस्पिटलमधून फोन आला. माझ्या हातपाय लटून मी बसलेच तिथे, म्हणजे अक्षरशः की आता काय ऐकायला येईल. पण तो शुद्धीवर येऊन तो वरदाच्या नावाने हाका मारत होता की वरदा कुठे आहे म्हणून. दुपारी तो एक वाजता लग्नाचं सगळं व्यवस्थित जेवण मी तिथे पाठवलं, ते जेवण आहे. आणि not only that, तिथल्या सगळ्या बाकीच्यांनाही जिलब्या वाटल्या माझ्या मुलीचं लग्न झालं म्हणून. आणि इतके अनुभव आहेत माझ्याजवळ. मी तर खरोखर यांनी मला सांगितलंय आहेत आणि मलाही आता वाटायला लागलं होतं, त्यामुळे मी लिहितेच आहेत. म्हणजे खूप अनुभव आहेत हे, नुसतं लग्नाच्या पण आधीपासूनचे बरेच अनुभव आहेत माझ्याजवळ.
फक्त एकच नक्की मी सांगेन की इथे आल्यानंतर मन आणि प्रश्नाचं उत्तर हे दोन्हीही मिळतं आणि आपण पुढे खरंच काय करायचंय, काय करायला पाहिजे, नीट जर आपण समजून घेतलं तर सगळे मार्ग समजतात.
हो, चालेल. <laughs>